तर महाराष्ट्रात महायुतीचं सरकार स्थापन होऊन अवघे 3 महिने हे झालेले आहेत. मात्र महायुतीत धुसफूस गेल्या काही दिवसांपासून पाहायला मिळते. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यात शीतयुद्ध सुरू असल्याची चर्चा ही सुद्धा राजकीय वर्तुळात पाहायला मिळते. त्यामुळे महायुतीत फूट पडली आहे का असा प्रश्न समोर येतोय. तर मग अशात महायुतीत खरंच फूट पडली आहे का, यामागील कारण काय हेच आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर राज्यात भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस महायुती विजय होऊन जेमतेम 3 महिने उलटलेले असतानाच त्यांच्यातील अंतर्गत कलह हे दिसून येतात. सुरक्षा कपातीच्या मुद्द्यावरून महायुतीत तणावाची स्थिती निर्माण झालेली. अलीकडेच स्पेशल प्रोटेक्शन युनिट SPUने प्रमुख राजकीय नेते, मंत्री आणि आमदारांच्या धोक्याच्या आकलनाच्या आधारे त्यांच्या सुरक्षेचा आढावा हा घेतला. ज्यानंतर पाहिलं तर काही नेत्यांची, विशेषतः शिंदे यांच्या गटातील नेत्यांची सुरक्षा कमी करण्यात आली होती. तर यात सरकारमधील बदलांमुळे काही राजकीय नेत्यांचे सुरक्षा कवच कमी करण्यात आलेलं, ज्यात बदललेल्या राजकीय परिस्थितीत बहुतेक राजकीय नेत्यांना पूर्वीसारखा धोका नाही आणि नवीन मंत्रिमंडळ आणि सरकारची रचना पाहता eknath shinde यांच्या गटातील आमदारांना त्याचा फटका सहन करावा लागणार आहे. तर खरं तर 2022मध्ये बंडखोर शिवसेना आमदारांना त्यांच्या धोक्यामुळे वाढीव सुरक्षा देण्यात आली होती. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारने बंडाला पाठिंबा देणाऱ्या राज्यातील 44 आमदार आणि 11 लोकसभा खासदारांना बाह्य दर्जाची सुरक्षा दिली होती. पण मग अशात महायुतीत फूट पडण्यामागील आता नेमकी कारणं काय आहेत आपण हे पाहिलं तर यात पहिलं म्हणजे पालकमंत्र्यांच्या नियुक्तीचा वाद. खरं तर पालकमंत्र्यांच्या नियुक्तीवरून सुद्धा शिवसेना भाजपमध्ये मतभेद असल्याचं दिसून आलेले आहे. devendra fadnavis यांनी रायगड आणि नाशिक जिल्ह्यांसाठी पालकमंत्रीपद शिवसेनेच्या नेत्यांना देण्यास नकार दिल्यानंतर तणाव निर्माण झालेला आहे. रायगड आणि नाशिकचं पालकमंत्री म्हणून राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे आणि भाजपचे गिरीश महाजन यांची नियुक्ती सरकारने रद्द केल्यानंतर शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील तणाव हा स्पष्ट दिसून येतोय. त्याशिवाय दुसरं कारण आहे कुंभमेळ्यावरील फडणवीसांच्या बैठकीला शिंदे गैरहजर. खरं तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आयोजित केलेल्या कुंभमेळ्यावरील महत्त्वाच्या आढावा बैठकीला उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी दांडी मारली होती. त्यामुळे फडणवीस आणि शिंदे यांच्यातील संभाव्य मतभेद अधिक स्पष्ट झाले. त्याऐवजी त्यांनी आठवड्यात स्वतःची समांतर बैठक आयोजित केली होती. तर फडणवीसांच्या अधिकाराला थेट आव्हान म्हणून पाहिलं जाते. तर विरोधकांनी सुद्धा यावरून महायुतीवर निशाणा साधला होता. त्याशिवाय तिसरं कारण आहे राजकीय शत्रूंशी वाढती जवळीक. खरं तर गेल्या 2.5 महिन्यांत शिवसेना ठाकरे गटाच्या वरिष्ठ नेत्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची किमान 3 वेळा भेट घेतलेली. आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांची 2दा तर उद्धव ठाकरे यांनी एकदा भेट घेतली होती. तर ठाकरे गटाचे इतर वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा फडणवीस यांची स्वतंत्रपणे भेट घेतली. तर दुसरीकडे पाहिलं तर शरद पवार यांनी नवी दिल्लीत एकनाथ शिंदे यांचा सत्कार केला आणि मराठा योद्धा महादजी शिंदे यांच्या नावाने स्थापित पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला.
तर शरद पवारांनी शिंदे यांचं कौतुकसुद्धा केलं होतं, ज्यामुळे ठाकरे गटाने उघड नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर चौथं कारण आहे मनसेसोबत युतीची चर्चा. खरं तर भाजप आणि मनसे यांच्यात युती होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर या महिन्याच्या सुरुवातीला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली होती, ज्यामुळे भाजप आणि मनसे यांच्यातील युतीची चर्चा सुरू असल्याचं बोललं जाते. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप राज यांना सोबत घेईल अशी चर्चा आहे. तर विधानसभा निवडणुकीत मनसेला एकनाथ शिंदे यांच्यामुळेच महायुतीत सहभागी होता आलं नव्हतं अशी माहिती समोर येते आणि त्यामुळेच यावरून मनसे नेत्यांना राज ठाकरेंकडे नाराज देखील व्यक्त केली होती. तर मग एकूण याच काही कारणांमुळे महायुतीत फूट पडत असल्याचं म्हटलं जात होतं. पण तथापि eknath shinde यांनी देवेंद्र फडणवीसांसोबत शीतयुद्ध असल्याचा दावा फेटाळून लावलाय. आमच्यात कोणतंही शीतयुद्ध नाहीये, विकासाला विरोध करणाऱ्यांविरुद्धच्या लढाईत आम्ही एकजूट आहोत असं eknath shinde यांनी म्हटलेले. तर मग अशा दरम्यान तुम्हाला काय वाटते, यांच्यात खरंच फूट पडत चाललेली आहे का? कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.